नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. तसंच काही ठिकाणी पद्मनाभा या नावानं सुद्धा ओळखलं जातं. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसंच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणावरून पंढरपुरामध्ये मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर टाळ मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचं दर्शन घेतात. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात आणि ही वर्षातील चोवीस एकादशीमधील सर्वात महत्त्वाची अशी एकादशी आहे. विष्णू चार महिन्यासाठी क्षीरसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात. तर या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण म्हणजे मनुष्याचं एक वर्ष हे देवांचं एक अहोरात्र असतं. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. या महाएकादशी किंवा मोठी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या एकादशीला पाच जुलैच्या संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. ती सहा जुलैच्या रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. एकादशीचं व्रत नियम काय आहेत, सेवा कशा कराव्यात, केस धुवावे का, मासिक पाळी सुतक आला असेल तर काय करावं, उत्तर पूजा कशी करावी, देवांची मांडणी कशी करावी आणि सर्व गोष्टी या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, माहितीपूर्ण एका, जेणेकरून सर्व काही तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल आणि तुमच्या मनामध्ये या व्रताविषयी कोणत्याही प्रकारचे प्रश्न राहणार नाहीत. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, एकादशी दिवशी सकाळी लवकर स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करायची आहे. देवघर स्वच्छ करून सर्व देवांची आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. गणेशाला नमस्कार करावा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा आहे. विठ्ठल रुक्मिणी या दिवशी आपण मंदिरामध्ये यांची पूजा करणार आहोत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आपण या दिवशी विष्णूंचाच अवतार म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती याची पूजा करू शकतो. विठ्ठल हे विष्णूचा अवतार समजण्यात येतात. यामुळे आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला रांग लागलेली असते. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भूक राहावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करायचं आहे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करत जागरण करायचं. त्या दिवशी आपल्याला विठू माऊलीची यथासांग पूजा करायची आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य काय आहे ते पाहूया.
विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची, ती पितळेची असेल तर छान. गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि पंचामृत घ्यायचं, हळद मिश्रित चंदन पाणी घ्यायचं आहे, तुळशीपत्र लागणार आहे, फुलं लागणार आहेत, विड्याची दोन पानं घ्यायची, त्याचबरोबर अबीर बुक्का घ्यायचा असतो बघा, तुपाचे दोन दिवे घ्यायचे, नैवेद्यासाठी फळं घ्यायची आहेत आणि जो गोडाचा पदार्थ आपल्या घरामध्ये या दिवशी बनवलेला आहे तो नैवेद्यासाठी घ्यायचा आहे, फळं घ्यायची आहेत इत्यादी सर्व पूजेच्या साहित्यामध्ये तयारी करून आपण पूजेला सुरुवात करायची आहे. विठ्ठलांना भगवान विष्णूंचा अवतार समजण्यात येतं आणि एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहायचं असतं. ज्यांना ज्यांना दशमीला एक भुक्त राहायला जमणार नाही त्यांनी दशमीला सूर्य मावळण्याच्या अगोदर जेवण करून घ्यावं. जेवणामध्ये भात व कांदा लसूण खाऊ नका. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करायचं आहे. तर हा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा असतो. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा. देवशयनी एकादशी व्रताची सुरुवात दशमी तिथीच्या रात्रीपासून होते. दशमीला रात्रीच्या जेवणात मीठ भात खाणं टाळावं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटपून आपल्याला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. नंतर गणपती बाप्पांना प्रथम पाण्याने न नंतर पंचामृतानं आपण अभिषेक घालून घेणार आहोत. गणपती बाप्पांना धूप, उदबत्ती, दीप, पुष्प, दुर्वा इत्यादी सामग्री आपल्या गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला विठू माऊलीच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक घालायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची षोडोपचारातील आपल्याला पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण पाण्याने, नंतर पंचामृत, नंतर हळद मिश्रित पाणी, चंदन याने आपल्याला मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना पुरुष सूक्त आवर्जून म्हणा किंवा मोबाईलवर लावले तरीसुद्धा चालेल, किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती, रामाची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती घ्या. आता पूजा मांडणी पाहूया. अभिषेक झाल्यानंतर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंतरायचं, सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती थोडंसं तांदळाची रास टाकायची आणि त्यावर ठेवायची आहे. त्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची, समोर आपल्या उजव्या हाताला चौरंगावर ठेवायची, त्यावर थोडंसं तांदूळ ठेवायचे आणि त्यावर गणपती बाप्पाचं स्वरूप म्हणून एक सुपारी ठेवायची आहे, किंवा तुम्ही तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. आता सुरुवातीला गणपतीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर तुमच्याकडे दुर्वा असतील, लाल फुलं असतील, गणपतीला अर्पण करायचे आहेत. गणपतीला साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर विठ्ठल रुक्मिणी मातेला गंध कुंकू वगैरे लावून घ्यायचं.
आपल्याला भगवान विठ्ठलांना चंदनाचा टिळा किंवा बुक्का लावायचा आहे. त्यानंतर त्यांना फूल आणि आवर्जून एक का होईना तुळशीचं पान विठू माऊलींच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही फळांचा जो काही नैवेद्य बनवला असेल किंवा उपवासासाठी काही बनवलं असेल तर तो नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. विठ्ठलाची आरती करू शकता. सुरुवातीला गणपतीची म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता आरती करायची आणि त्यानंतर जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा ही आरती म्हणायची. की युगे अठ्ठावीस विठेवरी उभा ही म्हटली तरीसुद्धा चालेल. यानंतर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णु सहस्त्रनाम म्हणायला अवघड जात असेल तर या दिवशी तुम्ही तिथे समोर बसून डोळे बंद करा, हात जोडा आणि विष्णु सहस्त्रनाम मोबाईलवर ऐकलं तरीसुद्धा चालू शकतं. किंवा दिवसभरामध्ये कधीही किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला जर तुम्हाला एक हजार तुळशीपत्र मिळाली तर विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्हाला विठू माऊलीला अर्पण करायचे आहे. पण आता एक हजार तुळशीपत्र मिळणं सगळ्यांना शक्य होत नाही. तर अशा वेळेला जे काही एक दोन पाच सात तुमच्याकडे तुळशीपत्र असतील ती आपल्या उजव्या हातामध्ये धरायची, विष्णू सहस्त्रनामावली म्हणायची आणि त्यानंतर ती विठू माऊलीला आपण अर्पण करायची आहेत. किंवा जी काही तुमच्याकडे तुळशीपत्र असतील ती तुम्ही एकदा एखाद्या प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवू शकता. त्यावर आपला उजवा हात ठेवायचा, विष्णू सहस्त्रनामावली पठण करायचं आणि विठू माऊलीला अर्पण करायचे आहेत. तर ही सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. एकादशी ही भगवान विष्णूंची आवडती आणि त्यांना समर्पित अशी एक तिथी आहे. मानव जन्माला येऊन तुम्ही कोणतंही उपवास व्रत वैकल्य करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत अवश्य करा असं आपल्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल बघा. आषाढी एकादशीपासून चार महिन्यांसाठी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे विष्णू चालिसाचं पठण करावं, भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी, दानधर्म आणि अन्नदान करावा. शेवटी क्षमा प्रार्थना ही आपल्याला करायची आहे. आषाढी एकादशीचा उपवास केल्यानं शरीराला शुद्धता मिळते आणि मनाला शांती मिळते. या दिवशी भक्तांची प्रार्थना आणि उपवासना भगवान विष्णूंच्या चरणी समर्पित होते. एकादशीच्या दिवशी काही नियम पाळायचे असतात बघा, ते थोडक्यात आपण जाणून घेऊयात. नियम क्रमांक एक, एकादशीला कोणावरही टीका करू नका, खोटं बोलू नका. एकादशीच्या दिवशी उपवास केल्यानं अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर जरूर करावा. दुसरा नियम, एकादशीच्या दिवशीही पितळीच्या भांड्यात अन्न खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचं सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावं.
नियम क्रमांक तीन, सर्वांना आपण प्रसादाचं वाटप करायचं आहे. यानंतर आपल्याला न विसरता या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि यथाशक्ती आपल्याला दानधर्मही करायचा आहे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवायचा आहे. हरिपाठ म्हणू शकता किंवा भगवद्गीते भगवद्गीतेतील अकरावा अध्याय वाचा किंवा भगवद्गीतेतील कोणताही अध्याय जो तुम्हाला वाचणं अवघड आवडतं किंवा सोपं जातं तो तुम्ही वाचू शकता. या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील करणं अतिशय शुभ मानलं जातं. उपवास करा किंवा करू नका, पण एकादशीला तांदळाचं सेवन करणं मात्र वर्ज्य करा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं म्हणजे उपवास सोडावा. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात तुळशी असणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीच्या रूपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं मानलं जातं, पण एकादशीला माता लक्ष्मी निर्जळा व्रत करते असं मानलं जातं. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणं टाळावं. पानं तोडू नका तुळशीची. भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते, त्यामुळे माता लक्ष्मी ही तुळशीची पूजा करते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं टाळावं. तुळशीची पानं वापरायची असतील तर आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. बघा, द्वादशीला आपल्याला उपवासाचं पारणं कसं सोडायचं आहे ते. द्वादशीला उपवास सोडण्यापूर्वी उत्तर पूजा करायची. पूर्णावरणाचा स्वयंपाक शक्य असेल तर तो बनवायचा, नाहीतर वरण भात भाजी पोळी कांदा लसूण न वापरता बनवायचा. एखादा गोड पदार्थ बनवा. सुरुवातीला देवाला नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर सुरुवातीला गोड पदार्थ खाऊन आपला आषाढी एकादशीचा जो उपवास आहे तो द्वादशीला सोडायचा आहे. सुतक, मासिक पाळी, विटाळा आला असेल तर तुम्ही उपवास धरू शकता, पण पूजा जी आहे ती तुम्ही करू शकत नाही. मासिक पाळी असेल तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी पूजा देवपूजा केली तरी सुद्धा चालेल, पण सुतक असेल तर मात्र तुम्ही पूजापाठ करू शकत नाही. फक्त तुम्हाला उपवास धरायचा आहे. बघा, एकदा की आपण उपवास सोडला म्हणजे आपण जेवण केलं की त्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा खायचं नसतं. उपवास सोडताना एका जागेवरून उठायचं नाही, त्याचबरोबर कोणाशी बोलायचं नाही आणि परत परत आपल्या ताटामध्ये वाढून घ्यायचं नाही, असा नियम असतो. तर ते सुद्धा आपल्याला पाळायचं आहे. ताटात जेवढं लागतं तेवढं एकदाच वाढून घ्या व ते सगळं संपवावं आणि परत घेऊ नका. एकादशीला पूजा करण्यासाठी तुळशीचं पानं वापरलं जातं, पण ती पानं तुम्ही शनिवारीच तोडून ठेवा. यंदा रविवारी एकादशी आहे आणि तुम्हाला नियम माहीत असेलच की रविवार तसेच एकादशीला तुळशीला स्पर्श करू नये, पाणी घालू नये, हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल व शूज ठेवणंही टाळावं. असं केल्यानं माता लक्ष्मी क्रोधित होते. अस्वच्छ हाताने स्पर्श करू नका. तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं, त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ घाणेरड्या हाताने चुकूनही स्पर्श करू नका. असं केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. या दिवशी काळे कपडे घालू नका. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणं टाळायचं आहे. असं केल्यानं घरामध्ये नकारात्मक शक्तीच वास करते. या दिवशी न विसरता आपल्याला तुळशी मातेची छानशी पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, हळद, कुंकू, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर छोटीशी रांगोळी काढायची आहे. तसंच पूजा करायची आहे. ही पूजा आपल्याला सकाळ आणि संध्याकाळी या दोन वेळेत तुळशी मातेची पूजा करायची आहे. आषाढी एकादशीला उपवास करताना आहार म्हणून फळं घ्यावी. दूध, दही, ताक, लस्सी देखील चालते. साबुदाणा, बटाटा, भगर, रताळे हे सुद्धा चालतात. या दरम्यान भरपूर पाणी प्यावं, त्यामध्ये अजिबात कसर ठेवू नये आणि तुम्ही निर्जला एकादशी व्रत उपवास देखील करू शकता. तर चूक भूल झाली जरी असेल तर भगवंतांकडे माफी मागा आणि जे काही नामस्मरण असेल, सेवा असेल त्या आपल्या या दिवशी आवर्जून करा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.